देवळाली कॅम्प येथील रेस्ट कॅम्प रोडवर जागृत देवस्थान असलेल्या रेणुकादेवी माता मंदिराच्या बारवाची स्वच्छतेअभावी दुरावस्था झाली होती. पाण्याला दुर्गंधी सुटली होती. नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या वतीनं बारव स्वच्छ करण्यात आली. बोर्डाच्या पाणीपुरवठा विभागाकडून शनिवार दिनांक 28 रोजी बारव स्वच्छतेचं काम पूर्ण करण्यात आलं. बारवातील पाण्यानं स्नान केल्यास त्वचा रोगापासून मुक्ती मिळते अशी भाविकांची धारणा आहे. त्यामुळे अनेक भाविक बारवाच्या पाण्यानं स्नान करतात. त्यामुळे बारवाला विशेष महत्त्व आहे. येत्या गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबरपासून सुरू होत असलेल्या नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कॅन्टोन्मेंट बोर्ड प्रशासनाकडून यात्रा परिसर स्वच्छता करण्याचं काम पूर्ण करण्याचं काम सुरू आहे. नाशिक शहर जिल्ह्यासह उत्तर महाराष्ट्रातून भाविक त्वचा रोगापासून मुक्ती मिळावी या श्रद्धेनं आंघोळ करण्यासाठी मंगळवार, शुक्रवार तसंच पौर्णिमा या दिवशी भेट देत असतात. मात्र त्वचा रोगापासून मुक्ती देणाऱ्या बारवाची अनेक दिवसांपासून स्वच्छताच करण्यात आली नव्हती. त्यामुळे परिसरात दुर्गंधीचं साम्राज्य तर पाण्यात बारीक जीवजंतूंचा प्रादुर्भाव वाढला होता. याबाबत नवरात्रोत्सव लक्षात घेता या ठिकाणी येणाऱ्या भाविकांकडून या पवित्र बारवाची स्वच्छता करण्यासाठी मागणी देखील जोर धरू लागली होती. बारव स्वच्छ झाल्यानं भाविकांनी समाधान व्यक्त केलंय. ही सर्व कामं कॅन्टोन्मेंट बोर्डाचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिषेक मनी त्रिपाठी यांच्या मार्गदर्शनाखाली पाणीपुरवठा अधीक्षक स्वप्नील क्षत्रिय यांच्या उपस्थितीत देविदास बनसोडे, राजेश पवार, सुभाष गावंडे, अनिल रुपवते, कैलास कासार, बाळू गायकर, पंकज पाळदे, चेतनराव आणि पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी कर्मचारी यांनी केली. नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर रेस्ट कॅम्प रोडवरील रेणुका मातेचं मंदिर आहे. मंदिरात उत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात आली. रेणुका मातेच्या अष्टभुजा मूर्तीला रंगकाम करण्याची कामही पूर्ण होत आहे. त्यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून आपल्या सेवेच्या माध्यमातून दिनेश करंजकर हे रंगकाम करीत आहे. यावेळी नवरात्रोत्सवासाठी चिंगरे कुटुंबाची 13वी पिढी सक्रिय असून यावेळी महेश चिंगरे, अश्विनी चिंगरे, नयन चिंगरे, नीरज चिंगरे, हर्षल चिंगरे, ओंकार चिंगरे यांच्या हस्ते 9 दिवस पूजा अर्चा आरती होणार आहे. परिसरात भाविकांना दर्शन घेण्यासाठी सभा मंडप उभारण्यात आला असून त्या जवळपास 20 CCTV कॅमेरे बसवण्यात येणार आहेत. त्यात दर्शन रांगेची व्यवस्था करण्यात आली. सुहास कांडेकर, लोकराज्य न्यूज, देवळाली कॅम्प.